आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
भाई, I miss both of them. एकतर शिवादा आणि दुसरी राधा. आपल्या भाईला आपल्याबद्दल सगळं माहितीये हे आता त्याला कळून चुकलं होतं, म्हणून त्याने बिनधास्त मनातलं बोलून टाकलं. हे ऐकून मात्र सत्यजितच्या चेहऱ्यावर थोडे सिरियस एक्सप्रेशन झाले. नक्की काय झालंय सांगशील? तो सूर्याला स्वतःपासून बाजूला करत म्हणाला. भाई, I know तुला माझ्या आणि राधाबद्दल सगळं माहितीये, सूर्या म्हणाला. सत्यजितने फक्त हुंकार भरला. बट भाई, आता आमचं ब्रेकअप झालंय, that's why I miss her, Surya म्हणाला. तसं सत्यजितच्या चेहऱ्यावर थोडे आश्चर्यकारक भाव उमटले. ब्रेकअपचं कारण नक्की काय होतं? सत्यजितने सिरियस चेहऱ्याने विचारलं. सूर्याने एक दीर्घ श्वास घेत त्याला घडलेली सगळी हकीकत सांगायला सुरुवात केली. पण जसं जसं तो सांगत होता तसं तसं सत्यजितच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलत होते. सुरुवातीला गंभीर असणारा त्याचा चेहरा नंतर नंतर मात्र शांत होत गेला. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान पसरलं. मला नाही माहित मी बरोबर केलं की चूक, पण भाई, मी या कन्फ्युजनमध्ये नाही राहू शकत. तिच्या मनात येतं तेव्हा ती माझ्या जवळ येते आणि असं काही घडलं की पुन्हा दूर जाते. याचा अर्थ मी काय समजायचा? आणि तसंही या सगळ्या गोष्टी फेस करायला ती खरंच अजून लहान आहे. सो मला वाटतं तिला थोडा वेळ द्यावा, पण तिला वेळ देण्याच्या नादात मी पण तितकाच हर्ट होतोय रे. आधी निदान फोन किंवा मेसेजवर तरी बोलणं व्हायचं, पण आता एक महिना झालाय मी तिचा आवाज सुद्धा ऐकलेला नाहीये. तिच्या कॉलेजमध्ये जाते तिथे जाऊन मी तिला पाहतो. तिच्या वागण्यावरून ती पण दुःखी आहे हे मला समजतंय, बट आता माझ्याही हातात काहीच नाहीये. मी फक्त वाट पाहतोय तिचं हे लास्ट इयर कंप्लीट होण्याची. त्यानंतर मग मी जाणार आहे सासरेबुवांकडे. फिर जो होगा देखा जाएगा, सूर्या म्हणाला. तसं सत्यजित गालात हसला.
सूर्याचं सांगून झालं तसं त्याने सत्यजितकडे पाहिलं तर तो नुसताच गालात हसून त्याच्याकडे बघत होता.
मी तुला इतका सिरियस मॅटर सांगतोय आणि तू हसतोयस काय?
सूर्या गाल फुगवत म्हणाला.
हसू नको तर काय करू? मी विचार करतोय की माझा येडा भाऊ इतका कसा काय शहाणा झाला.
सत्या म्हणाला.
मी शहाणाच आहे, तूच मला वेडा समजतोस.
सूर्याने उत्तर दिलं तसं सत्यजितला अजून हसायला आलं.
Anyways, I am proud of you my boy. खरंच तू जो डिसिजन घेतलायस तो अगदी योग्य आहे. मला जेव्हा हे सगळं कळालं होतं तेव्हा मी तुझ्याशी बोलणार होतो, पण नंतर विचार केला की प्रत्येक गोष्टीत मी इंटरफेअर करणं बरोबर नाही, कारण ही तुमची पर्सनल लाईफ आहे. सो त्यात काय करायचंय हा सर्वस्वी तुमचा डिसिजन आहे. आज तू मला स्वतःहून हे सगळं सांगितलंयस, त्यामुळे आता मी बोलू शकतो. हे बघ, मी फक्त तुला इतकंच सांगेन की तू जर आता निर्णय घेतलायस तर त्यावर ठाम राहा. होऊ दे तिचं हे वर्ष कंप्लीट, त्यानंतर तुझं लग्न तिच्याशीच होईल, हा शब्द आहे माझा. पण निदान तोपर्यंत तरी वाट पहा.
सत्यजित म्हणाला.
बट भाई, सासरे बुवांचं काय करायचं? राधाला सगळ्यात जास्त टेन्शन त्यांचंच आहे. मी तुला आत्याचा जो मॅटर सांगितला त्याचा तिने खूप धसका घेतलाय आणि त्यात तुझ्या आणि वहिनीमुळे सासरे बुवा ऑलरेडी हर्ट झालेत. त्यात आता जर त्यांना माझ्या आणि राधाविषयी कळालं तर मग अजून प्रॉब्लेम्स होतील.
सूर्या म्हणाला.
त्याची चिंता तू नको करूस. त्यांना कसं सरळ करायचं ना ते आता मला चांगलंच माहितीये. आणि मुळात आपण त्यांच्या घरी नाही जाणार, ते आपल्या घरी येतील राधाचं स्थळ घेऊन.
सत्यजित गालात हसत म्हणाला.
मस्करी करतोयस का? सासरे बुवा आणि आपल्या घरी येतील, ते पण राधाचं स्थळ घेऊन. अशक्य गोष्ट आहे ही.
सूर्याला त्याच्या बोलण्यावर विश्वासच वाटत नव्हता.
अशक्य गोष्टी करण्यातच तर खरी मजा असते, नाही का?
सत्या म्हणाला.
नक्की काय करणार आहेस तू?
सूर्याने कपाळावर आठ्या पाडत विचारलं.
आता जर घरी येणारं प्रत्येक स्थळ राधाला नकार देत असेल तर किती दिवस ते तिला शोभेची बाहुली म्हणून घरात ठेवतील? आणि त्यात जर दुर्वा स्वतःहून तुझं स्थळ घेऊन गेली तर सासूबाई नक्कीच विचार करतील. आणि एकदा का सासूबाई रेडी झाल्या की सासरेबुवा रेडी झालेच म्हणून समज.
सत्यजित म्हणाला. तसं सूर्याच्या डोळ्यात चमक आली.
खरंच असं होऊ शकतं?
सूर्याने विचारलं.
का नाही होऊ शकत? पाटील जे ठरवतात ना ते करूनच राहतात. आणि तसंही मी चॅलेंज दिले त्यांना की ते स्वतः राधाचं स्थळ घेऊन आपल्या घरी येतील. आणि मी चॅलेंज दिलंय म्हटल्यावर ते पूर्ण होणारच. त्यांनी तिकडे राधासाठी हजार स्थळं पाहू दे, पण एकही मुलगा राधाशी लग्न करायला तयार होणार नाही. शेवटी वैतागून म्हाताऱ्याला आपल्याच घरी यावं लागेल. मी त्यांच्याकडे दुसरा कुठला ऑप्शनच शिल्लक ठेवणार नाहीये.
सत्यजित म्हणाला.
भाई, you are simply great. मला तर कधी कधी वाटतं ना तुझा मेंदू लॅबमध्ये ठेवला पाहिजे, त्यावर रिसर्च झाला पाहिजे. इतक्या भन्नाट आयडिया येतात तरी कुठून? I just love you भाई, I love you so much. तू ना आमच्या आयुष्यातला जीनियस, जो अगदी चुटकी सरशी आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
सूर्या पुढे होऊन त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. तसा सत्यजित गालात हसला. क्या बात है, आज बंधू प्रेम खूप होतो चाललंय. दुर्वा हातात ट्रे घेऊन येत म्हणाली.
असंच ग वहिनी.
सूर्या म्हणाला. थोड्या वेळापूर्वीचा त्याचा दुःखी चेहरा आता एकदम रिलॅक्स आणि आनंदी झाला होता, कारण त्याला त्याच्या भाईवर विश्वास होता. हे घ्या केसर दूध, दुर्वा त्या दोघांसमोर ट्रे पकडत म्हणाली. तसं त्यांनी आपापले ग्लास उचलले. दुर्वाने पण तिचा ग्लास घेतला आणि चेअर्स करत त्या तिघांनी आपापलं दूध संपवलं. इकडे शिवा जेवण घेऊन त्याच्या रूमच्या बाल्कनीत आला. तिथून त्याला समोरची काही घरं स्पष्ट दिसत होती. त्याने सिगरेट पेटवली आणि त्याचा धूर हवेत सोडत तो समोरच्या घराकडे बघू लागला. छोटं पण अगदी टुमदार घर होतं.
मिस खटारा, मला प्रेमात पाडणार होतीस या शिवराज पाटीलला? एवढं सोपं वाटलं का तुला ते? 108 गर्लफ्रेंड्स होत्या माझ्या, त्यातल्या एकीलाही मला प्रेमात पडणं जमलं नाही, ते पण रिलेशनशिपमध्ये राहून. आणि तू मला खुन्नस देऊन प्रेमात पाडशील असं वाटलं का तुला? मी भाईला चॅलेंज दिलंय आणि मी ते चॅलेंज पूर्ण करूनच राहणार. आता तू लग्न करशील ते फक्त माझ्याशी, प्रेम करशील तेही फक्त माझ्यावर. मग त्यासाठी मला काहीही करावं लागलं ना तरी चालेल.
सिगरेटचा कश घेत तो समोरच्या घराकडे बघून बोलत होता.
सर, आत येऊ का?
आलोकने विचारलं. तसं त्याने मागे वळून बघितलं. त्याने हातातली सिगरेट विझवली आणि आत आला. तर आलोक हातात एक ट्रे घेऊन आला होता, ज्यामध्ये बियर बॉटल आणि ग्लास होता.
सॉरी सर, पण सध्या फक्त एवढंच मिळालं. उद्या बाकी सगळ्याची व्यवस्था करतो.
आलोक ट्रे टेबलवर ठेवत म्हणाला.
It's okay, thanks. तू घेणार आहेस का?
शिवा सोफ्यावर बसत म्हणाला.
नो सर, thank you, पण मी ड्रिंक करत नाही.
आलोक म्हणाला.
का?
शिवा बॉटलमधली बियर ग्लासमध्ये ओतत म्हणाला.
माहीत नाही, पण कधी घेण्याची इच्छाच झाली नाही. आणि ज्या गोष्टीची इच्छा होत नाही ती गोष्ट जबरदस्ती करण्यात मला काहीच पॉइंट वाटत नाही.
आलोकने उत्तर दिलं.
कधी कधी आपली इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, पण त्या केल्यानंतर आपल्याला समजतं की खरं सुख तर यातच आहे.
शिवा तो ग्लास तोंडाला लावत म्हणाला. आलोकला मात्र त्याच्या बोलण्याचा अर्थ समजलाच नव्हता.
It's okay, खूप रात्र झालीये, तू जाऊन झोप.
तो म्हणाला.
ओके सर, काही लागलं तर मला 102 वर कॉल करा. मी खालच्याच रूममध्ये आहे. आजची रात्र मी पण इथेच थांबणार आहे. उद्यापासून मी फक्त मॉर्निंग आणि नाईटला येत जाईन.
तो म्हणाला.
No problem.
Shiva दुसरा ग्लास तोंडाला लावत म्हणाला.
Okay sir, good night.
तो म्हणाला.
Good night.
Shiva म्हणाला. तसा आलोक निघून गेला. जाता जाता त्याने रूमचा दरवाजा ओढून घेतला. त्याला जाताना बघून शिवाने सुस्कारा सोडत नकारार्थी मान डोलवली आणि तो ग्लास खाली ठेवत डायरेक्ट बॉटल हातात घेऊन तोंडाला लावली.
मग और क्या चल रहा है लाइफ में?
अखिलने ताराला विचारलं. आज अखिल जेवणासाठी त्यांच्याकडेच आला होता आणि जेवण झाल्यावर निवांत गप्पा मारता याव्यात म्हणून ते दोघे टेरेसवर आले होते. काही नाही, जॉब, माझं काम आणि माझी लाईफ, बाकी काही खास नाही, ताराने उत्तर दिलं. पण हे बोलताना शिवाचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर आला होता.
बाय the way, सकाळच्या पंजाबी ड्रेसमध्ये तू जास्त छान दिसत होतीस.
तो ताराच्या नाईट ड्रेसकडे बघत म्हणाला. यावर ताराने त्याच्याकडे बघून फक्त एक स्माईल दिली.
तुला कधीपासून संस्कारी मुली आवडायला लागल्या?
ताराने त्याच्याकडे बघून विचारलं.
आधी नव्हत्या आवडत, पण लंडनला गेल्यानंतर जेव्हा तिथल्या छोट्या छोट्या कपड्यातल्या मुली बघितल्या तेव्हा आपल्या भारतीय संस्कृतीची आठवण झाली. यार, आपली संस्कृती खरंच खूप ग्रेट आहे. जगाच्या पाठीवर हे कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि सगळ्यात सुंदर मुली तर भारतातच आहेत. Beautiful Indian beauty. खरं सांगू, मुलींना असं वाटतं की आम्हा मुलांना मॉडर्न कपडे घालणाऱ्या, एकदम स्टायलिश राहणाऱ्या मुली आवडतात. पण खरं तर आम्हा मुलांना पंजाबी सूट घातलेली, कपाळावर टिकली लावणारी, त्यातल्या त्यात जर तिने साडी घातली तर आई शपथ, आमचा गेम वाजलाच म्हणून समज.
अखिल म्हणाला. तसं ताराला हसू आलं. तुझा गेम वाजवणारी सापडली नाहीये वाटतं अजून तुला? तिने हसतच त्याला विचारलं.
नाही ना, कॉलेज होतं तोपर्यंत तुझ्यासोबतच टाइमपास केला. तू माझी इतकी चांगली फ्रेंड होतीस की मला कधी गर्लफ्रेंडची गरजच पडली नाही. नंतर लंडनला निघून गेलो. तिथे एक दोन गर्लफ्रेंड्स होत्या, पण फार वेळ ते रिलेशन नाही टिकलं, कारण त्यांच्यासोबत आपली मेंटल लेवल नाही मॅच होऊ शकत. आणि त्यात तुला माझ्या मातोश्री कशा आहेत ते तर चांगलंच माहिती आहे.
मी जर एखादी गोरी मेम सून म्हणून आणली ना तर आमच्या विरुद्ध भारत छोडो आंदोलन करेल ती, आणि त्या पोरीसोबत मला पण जिवंत जाळेल. ना बाबा ना, एवढी मोठी रिस्क मी नाही घेऊ शकत. म्हणून मग इथलीच एखादी मुलगी शोधावी म्हणतो. पण त्यासाठी मी इथे राहायला तर पाहिजे. यावेळी आहे म्हणा 2 महिन्यांची सुट्टी. सो या 2 महिन्यात कोणी आवडलं तर नक्कीच विचार करेन.
अखिलने उत्तर दिलं. गुड, मिळेल तुला नक्कीच, तारा पण हसून म्हणाली.
माझं सोड ग, तुझं सांग. अजूनही तुझं तेच मत आहे का जे आधी होतं? I hate love and all.
अखिलने हसून विचारलं. पण हे विचारताच ताराच्या डोळ्यांसमोर शिवाचा चेहरा आला.
तारा, मी काहीतरी विचारलंय तुला.
त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. तशी ती तिच्या विचारातून बाहेर आली. हो, अजूनही माझं तेच मत आहे की प्रेम बीम सगळं खोटं असतं, ताराने उत्तर दिलं. तसं अखिलने डोक्याला हात मारून घेतला.
यार, तू इतकी वियर्ड काय आहेस? जनरली मुली या वयात प्रेमाची आणि आपल्या होणाऱ्या पार्टनरची स्वप्न बघतात, आणि एक तू आहेस प्रेमभंग झाल्यासारखी बोलत असतेस. बट एक मात्र नक्की, जेव्हा तू खरंच कोणाच्या तरी प्रेमात पडशील ना, तेव्हा तूच म्हणशील की प्रेम ही या जगातली सगळ्यात सुंदर भावना आहे.
अखिल म्हणाला. I don't think so. प्रेम हा फक्त टाइमपास असतो आणि या जगात कोणीच कोणाचं नसतं. आई वडील सोडले तर कुणीही आपल्यावर निस्वार्थी प्रेम करत नाही, तारा म्हणाली.
करतात ग, पण त्याला पार्टनर तसा भेटला पाहिजे,
तो म्हणाला. असे प्रामाणिक पार्टनर्स बनवणं देवाने कधीच बंद केलंय, तारा झोपाळ्यावरून उठत म्हणाली.
असं तुला वाटतं, पण हे जग खूप मोठं आहे. I wish की तुला तुझ्यावर प्रामाणिकपणे प्रेम करणारा जोडीदार मिळावा, तेव्हाच तुझा प्रेमावर विश्वास बसेल.
अखिल म्हणाला.
माझा प्रेमावर विश्वास आहे, पण तो फक्त आई वडिलांच्या प्रेमावर, कारण त्यांच्या प्रेमात कुठलाही स्वार्थ नसतो. त्यांना आपल्याकडून काही मिळवण्याची अपेक्षा नसते. ते फक्त निस्वार्थीपणे आपल्याला द्यायचं काम करतात. ते फक्त निस्वार्थीपणे आपल्याला प्रेम द्यायचं काम करतात, ती म्हणाली.
That's true. पण त्याचा असा अर्थ नाही की जगातले सगळेच प्रेम करणारे स्वार्थी असतात.
अखिल पण उभा राहत म्हणाला. मला सांग, तुला कशी मुलगी हवी? मध्येच तिने विषय बदलत त्याला विचारलं. तसा तो थोडा आश्चर्यचकित झाला.
अजून तसा काही मी विचार केला नाही, पण मला कशी मुलगी नकोय ते मला चांगलंच माहितीये.
अखिल तिच्याकडे बघत म्हणाला. ओके, मग तुला कशी मुलगी नकोय ते सांग. तिने हाताची घडी घालून त्याच्याकडे बघत विचारलं.
तुझ्यासारखी. मला तुझ्यासारखी मुलगी अजिबात नकोय. ज्याच्याशी तुझं लग्न होईल ना तो 12च्या भावात गेलाच म्हणून समज.
अखिल म्हणाला. तसं तारा मांजरीसारखे डोळे बारीक करून त्याच्याकडे बघू लागली. यू? ती रागात त्याच्याकडे बघून म्हणाली आणि त्याला मारायला त्याच्या पाठीमागे धावली. पण आधीचा सावध असलेला तो लगेच पळाला. त्या टेरेसवर दोघांची पकडापकडी सुरू होती.
हे बघ, माझं वाक्य तू लगेच प्रूव्ह करून दाखवलंस. इतक्या लगेच कोण चिडतं यार? आणि एवढ्याशा गोष्टीवरून लगेच मारायचं असतं का? देव तुझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती देव.
अखिल पळता पळताच म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी कालच्या प्रवासाच्या दगदगीमुळे आणि रात्रीच्या हँगओव्हरमुळे शिवा अजूनही झोपेतच होता. खिडकीतून सूर्याची किरण जशी त्याच्या डोळ्यावर पडली तशी त्याची झोप चाळवली. लुकलुक करत त्याने डोळे उघडले, पण डोळे उघडताच ती किरण सरळ त्याच्या डोळ्यावर पडली. तसा त्याने डोळ्यांसमोर हात धरला.
एक मोठा आळस देत तो उठून बसला आणि स्वतःच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. आजूबाजूला त्याला थोडं वेगळं वाटलं, पण जेव्हा त्याने पूर्ण डोळे उघडले तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो आता कोल्हापूरमध्ये नाही तर पुण्यात आहे. तसं त्याने सुस्कारा सोडला.
गुड मॉर्निंग शिवा.
तो स्वतःलाच म्हणाला आणि उठून बाल्कनीत आला. सकाळचे 7 वाजून गेले होते, त्यामुळे आता बाहेर स्वच्छ प्रकाश पडला होता. त्याने कठड्यावर हात ठेवून सगळीकडे पाहिलं तर शहर आता उठून आपापल्या कामाला लागलं होतं. ज्यांना मॉर्निंग ड्युटी होती ते आवरून ऑफिसला जायला निघाले होते, तर काही जॉगिंग करून परत घरी येत होते. अचानक त्याची नजर एका दिशेने गेली. आणि तो स्तब्ध झाला. समोरून तारा पळतच तिच्या घरच्या दिशेने येताना दिसली. तिने जॉगिंग सूट घातला होता, कानात इयरफोन्स होते, केसांची पोनी होती. उन्हात तिचा चेहरा चमकत होता. तिला बघताच तो काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला, कारण आज जी तारा तो बघत होता ती रिअल तारा होती. स्मार्ट, डॅशिंग आणि बिनधास्त. तिला पाहताच त्याच्या ओठांचे कोपरे रुंदावले, अगदी त्याच्याही नकळत. पण त्याच्या चेहऱ्यावरचं हसू दुसऱ्या क्षणी मावळलं. कारण पाठीमागून त्याने एका मुलाला तिच्या दिशेने येताना पाहिलं. आणि एवढंच नाही तर तिच्या जवळ येऊन त्याने तिच्या डोक्यात टपली मारली. ते पाहून तर त्याच्या हाताच्या नसाच फुगल्या. अक्की यार, इरिटेट नको करू. इथून पुढे मी कधीच तुला माझ्यासोबत जॉगिंगला नेणार नाहीये, तारा त्याच्याकडे बघून रागात म्हणाली. पण तिने त्याच्यावर हात उकरताच अखिलला तिचा हात दिसला. तसा तो स्तब्ध झाला.
हे टीटू, हाताला काय झालंय तुझ्या? हा व्रण कसलाय? आधी तर नव्हता.
तो तिचा हात हातात घेत म्हणाला. पण इकडे त्याने तिचा हात हातात घेतलेला बघून शिवा बाबूचे डोळे मात्र आग ओकू लागले होते. असंच कट बसला होता. ती त्याच्या हातून हात सोडवून घेत म्हणाली.
सॉरी यार, काल माझ्या लक्षातच आलं नाही.
तो म्हणाला. लक्षात आलं असतं तर तू काय केलं असतंस? तिने हाताची घडी घालून त्याला विचारलं.
तर ना, तर मी तुझा हात असा हातात घेतला असता आणि त्यावर फुंकर घालून एका सेकंदात तुझा व्रण गायब केला असता.
तो तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवणारच होता. तितक्यात तिने तिचा हात मागे ओढून घेतला. पण हे बघून आता शिवा भयंकर संतापला.
एक महिना, फक्त एक महिना झाला होता हिला इकडे येऊन आणि ही मागचं सगळं विसरली. मी हिच्याबद्दल अगदी बरोबर विचार करत होतो. ही पोरगी एक नंबरची स्वार्थी आहे. हिला कुणाचंच घेणं देणं नाही.
तो रागात म्हणाला आणि कठड्यावर हाताची मूठ मारत आतमध्ये निघून गेला.